विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या सगळ्या महापुरुषांनी एवढं मोठं कार्य या ठिकाणी आपल्यासाठी करून ठेवलं. पण जेव्हा या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्ताने गावातली पोरं एकत्रित येतात, जयंती विचारांचा जागर घडवतात, इथे जर गौतमी पाटीलचा कार्यक्रम ठेवला असता तर मला वाटतं साहेब इथं जागा बसायला पुरली नसती. आणि मी गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला वाईट आहे असं म्हणत नाही, ती लावणी आहे. आता ते लावणीचं रूपांतर आता कुणीकडे गेलंय, तुम्ही म्हणाल हा काय व्याख्यानाचा विषय आहे का? पण साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी तमाशा कलावंतांसाठी जे करून ठेवलंय ते या देशात कुणीच केलं नाही. कारण कलाकारांची कुणी कदर करत नव्हतं, त्याला पाहिजे तसं वापरून घ्यायचं, त्याची कला पाहिजे, त्याचं त्याला मानधन सुद्धा कुणी देत नव्हतं. म्हणजे तमाशाकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन अत्यंत वाईट होता. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांनी तमाशा कलेला सुद्धा प्रतिष्ठा प्राप्त व्हावी यासाठी त्यांनी तमाशा तमाशा या शब्दाऐवजी लोकनाट्य शब्दाचा प्रयोग करणारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, ती गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कलाकारांची कदर करणारे अण्णाभाऊ साठे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती आवाज उठवणारे अण्णाभाऊ साठे, स्त्रियांचं वास्तव जीवन आपल्या साहित्याच्या माध्यमातून मांडणारे अण्णाभाऊ साठे, मजुरांसाठी लढा उभा करणारे अण्णाभाऊ साठे आम्हाला समजून घ्यावे लागतील भावांनो. नाहीतर तुमच्या माझ्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला आज जेवढी पोरं आहेत तेवढी पुढच्या वर्षी कदाचित इतकेही नसतील. कदाचित व्याख्यानाला बोलवणारा एक आणि सांगणारा एक, दोघच असतील. ह्याचं आपण सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे. म्हणजे आम्ही सगळ्यांसाठी पळायचं पण आमच्यासाठी कुणीच पळत नाही. ही शोकांतिका आणि हे दुःख, ही वेदना आपण आपल्या अंतःकरणाला आज विचारली पाहिजे. आणि अण्णाभाऊ साठेंच्या विचारांचे आपण वारसदार आहोत. अण्णाभाऊंनी सांगितलेलं आहे, मला रडणं मान्य नाही, मला लढणं मान्य आहे. अण्णाभाऊ म्हणतात मला रडगाणं मान्य नाही, मला लढणं मान्य आहे. म्हणून आपण किती जण आहोत याला महत्व नाही, आपलं संघटन किती महत्वाचं आहे, आपली एकजूट किती महत्वाची आहे, या निमित्ताने त्याचं सुद्धा चिंतन आपण केलं पाहिजे. कारण साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे म्हणजे एक साहित्यकार होते, त्यांनी काही पुस्तकं, काही कथा कविता लिहिल्या असं लोकांना वाटतं. अण्णाभाऊ साठे केवळ साहित्यकार नव्हते तर अण्णाभाऊ साठे साहित्य सम्राट होते. आज झाडा फुलांवरती, दगडा धोंड्यांवरती कविता लिहिणाऱ्यांना मोठमोठे पुरस्कार मिळाले. पण लक्षात घ्या, या जगाच्या पाठीवरती असं साहित्य अण्णाभाऊ साठेंनी लिहिलं. त्यांची फकीरा कादंबरी किती क्रांतिकारी कादंबरी आहे. त्यांचे मामा मामा होते फकीरा. किती जणांनी फकीरा वाचली आहे? ही फकीरा कादंबरी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी आपल्या भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली आहे.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी त्या फकीरा कादंबरीमध्ये संपूर्ण लिहून ठेवलंय. फकीराची ती कथा, प्रेरणादायी कथा, स्वाभिमानी तो फकीरा त्यांनी लिहून ठेवलाय. आई वालूबाई आणि वडील भाऊरावांच्या पोटी 1 ऑगस्ट 1920 ला वाटेगावला अण्णाभाऊंचा जन्म झाला. आणि फकीरा किती क्रांतिकारी होता हा फकीरा. बघा, अण्णाभाऊ जन्माला आले, घरची अत्यंत दयनीय परिस्थिती होती, अत्यंत 18 विश्व दारिद्र्य होतं. आपल्याकडे बाळाला ते काय देण्याची पद्धत असते, छोटं बाळ असल्यानंतर बाळकडू, त्याला काय म्हणतात आपल्याकडे? बुट्टी, बाळ गुट्टी, गुट्टी म्हणतात त्याला, गुट्टी, बाळ गुट्टी. बघा, अण्णाभाऊचे आई वडील ती बाळगुट्टी सुद्धा अण्णाभाऊला देऊ शकत नव्हते. अण्णाभाऊंचं मूळ नाव हे तुकाराम आहे, लक्षात घ्या. तुकाराम महाराजांनी 5000 पेक्षा जास्त अभंग लिहिलेत. वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, इतरांनी व्हावा भारमाता. जगाच्या पाठीवरती पहिली कर्जमाफी करणारे क्रांतिकारी संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज. त्या तुकाराम महाराजांचं नामाभिधान लाभलेले हे अण्णाभाऊ, त्यांचं मूळ नाव तुकाराम आहे. आणि या छोट्याशा तुकारामाचा जन्म जेव्हा झालाय तेव्हा हा फकीरा बघा इंग्रजांच्या छावणीवर हल्ला करतो, लूट करतो. इंग्रजांनी जे आपलं लुटलंय, आपलं जे लुटलंय इंग्रजांनी, तोच लुटतो. आणि त्या लुटलेल्या पैशातून फकीराच्या बाळ गुट्टीसाठी, म्हणजे त्याच्या बालपणाचा जो काही खर्च आहे तो फकीर आपला अण्णाभाऊ, आपले तुकाराम अण्णाभाऊ, आपले अण्णाभाऊ लहानाचे मोठे व्हावेत यासाठी हा फकीरा ती बाळगुट्टी देतो, लक्षात ठेवा. आणि हा तुकाराम त्या वाटेगावमध्ये लहानाचा मोठा होतोय. बघा माणसं कशी घडतात ही गोष्ट जरा लक्षपूर्वक ऐका. वाटेगावमध्ये जन्माला आलेले तुकाराम भाऊराव साठे अर्थात अण्णाभाऊ साठे लहानाचे मोठे होत आहेत आणि कराड तालुक्यात सातारा जिल्ह्यात रेठरे गावाचं नाव आहे रेठरे बुद्रुक. आणि त्या जत्रेत गेले होते, ती जत्रा बघायला गेले होते आणि जत्रेमध्ये तमाशाचा कार्यक्रम चालू होता. आणि ते पाहायला तिथे कुठेतरी गर्दीत हा छोटासा तुकाराम उभा आहे आणि त्या गर्दीत त्या अंधाराला छेदत एक अत्यंत बलदंड देहयष्टी असलेला क्रांती पुरुष, क्रांतिकारक क्रांतिसिंह नाना पाटील तिथे अचानकपणे स्टेजवर आले. आणि क्रांतिसिंह नाना पाटील आपल्या बीड जिल्ह्याचे पहिले खासदार, आपल्या बीड जिल्ह्याचे पहिले खासदार क्रांतिसिंह नाना पाटील तिथे आले रेठरेच्या त्या जत्रेत. आणि क्रांतिसिंह नाना पाटलांनी हातात माईक घेतला आणि तरुणांना संबोधित केलं. इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी एक अत्यंत प्रेरणादायी, स्फूर्तिदायी असं भाषण क्रांतिसिंह नाना पाटलांनी केलं. आणि आपण सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे, या देशासाठी लढलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, इंग्रजांच्या विरोधात आपण आवाज उठवला पाहिजे. हा क्रांतिसिंहाचा आवाज अण्णाभाऊंचं काळीज चिरत अण्णाभाऊंच्या हृदयाच्या गाभाऱ्यात पोहोचला आणि तिथेच अण्णाभाऊंनी शपथ घेतली, इथून पुढे लढायचं, इथून पुढे झुंजायचं, ते मातीसाठी, या देशासाठी, या देशातल्या गोरगरीब वंचितांसाठी. तिथं निर्णय घेतला, तिथं प्रेरणा मिळाली. बघा, महापुरुष घडतात ना, तर महापुरुषांची ही प्रेरणेची बेटं असतात. अण्णाभाऊंच्या जीवनामध्ये प्रेरणेचं बेट म्हणून क्रांतिसिंह नाना पाटील आले. क्रांतिसिंहाचं ते अत्यंत क्रांतिकारी भाषण, म्हणजे एखादं भाषण सुद्धा किती क्रांतिकारी असतं आणि एखाद्या माणसाच्या जीवनात किती आमूलाग्र बदल घडवू शकतं, ही भाषणाची ताकद आहे. पण जसजसं देशात फुकट राशन भेटायला लागलं तसं लोकांना भाषणाचं महत्वही नाही कळत. कारण आता देशात खोटं बोलणाऱ्यांची संख्या वाढायला लागली, त्यामुळे भाषण करणाऱ्या लोकांचा विश्वास नाही. पावला पावलांवरती खोटं बोलणाऱ्यांची संख्या वाढली, त्यामुळे लोकांचा आता भाषण करणाऱ्यांवरती विश्वास नाही, त्यांचा राशन देणाऱ्यांवरती विश्वास आहे. पण लक्षात ठेवा, हे राशन पोटाची एक भूक भागवेल, पण तुमचा माझा स्वाभिमान विकत घेतं, ते आपल्याला गुलामीच्या दिशेने घेऊन जातं. आणि म्हणून भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय, तुम्हाला जर शोषणमुक्त जीवन जगायचं असेल, तुम्हाला कोणाच्या गुलामीत जीवन जगायचं नसेल, तर सर्वात मोठा एकमेव उपाय ते म्हणजे शिक्षण. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ही शिक्षणाची ताकद आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला शिक्षणाची ताकद सांगितली. पण आपण महापुरुषांच्या विचारांपासून कोसो दूर गेलो. महापुरुषांच्या विचारांपासून आपण दूर जसजसे दूर गेलो तस तसं तुमच्या माझ्या जीवनात संकट येत आहेत. कोणाचे तरी गुलाम म्हणून आम्ही आज जीवन जगतोय. आजही शोषण या देशातलं थांबलेलं नाही. आजही कित्येकांच्या बोडक्या माथ्याला छत्र नाही, आजही कित्येकांच्या उघड्या अंगाला वस्त्र नाही, आजही कित्येकांना आपल्या उभ्या आयुष्याची लक्तर उष्ट्या पत्रावळीसारखी वाटायला लागतात. त्यांना ती पत्रावळी घेऊन काहीतरी खावं लागतं. मला वाईट या गोष्टीचं वाटत नाही की आपल्याला हाताची वंजळ करून खावं लागतं, पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं की ओरून ओतणाऱ्या हातांना सुद्धा कशाचंच भान राहिलेलं नाही.
वरून ओतणाऱ्या हातांना भान निर्माण करायचं असेल तर आपल्याला आपली जाणीव जागृती होणं गरजेचं आहे. आपल्याला शिक्षण घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवशी जो प्रश्न उपस्थित केला होता अण्णाभाऊ साठेंनी, यह आजादी छूटी है, देश की जनता भूखी है. नारायण सुर्वेंनी 53-54च्या काळात लिहिलं, शेकडो वेळा चंद्र आले, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यात जिंदगी बर्बाद झाली. माझा मित्र आहे सांगोल्याचा कवी महादेव कांबळे, तो लिहितो, मी चंद्रावर कविता करत नाही कारण चंद्राच्या कोरी एवढी भाकरी पोटाला मिळत नाही. हा थरथरतो माझा लुकलुकणाऱ्या ताऱ्यांवर लिहिताना, कागदावरच बाप दिसतो सावकाराच्या शेतात राबताना. आमचा बाप सावकाराच्या शेतात राब राब राबला, पण त्याच्या कष्टाची किंमत या देशात कधीच झाली नाही आणि म्हणून आज तो गळफास घेतोय. म्हणून साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचे विचार कुठल्या एका जातीसाठी प्रेरणादायी नाहीत, तर ते मानव मुक्तीसाठी आणि अखंड मानव जातीसाठी ते प्रेरणादायी आहेत. आणि म्हणून मला दुःख वाटतं ह्या गोष्टीचं की महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने जर आम्ही फक्त एकाच जातीची माणसं त्या महापुरुषाची जयंती साजरी करू लागलो तर हा देश अत्यंत भयंकराच्या दारामध्ये उभा आहे असं मी म्हणणार नाही, तर तो भयंकराच्या अगदी दाराच्या बाहेर फेकला गेलेला आहे. आपण अत्यंत खोल दरीमध्ये कोसळत आहोत सध्या. इतक्या जातीयतेच्या भिंती मजबूत होत आहेत. म्हणजे आपल्याला महापुरुषांनी सांगितलंय, तुम्ही ज्या जातीत जन्माला आला त्या जातीच्या उद्धारासाठी आपण लढलं पाहिजे. पण त्याचा असा अर्थ नाही की स्वतःच्या जातीसाठी लढत असताना दुसऱ्या जातीवरती अन्याय अत्याचार करायचा, असं नाही सांगितलं महापुरुषांनी. तुम्ही ज्या जातीत जन्माला आलात त्या जातीचा उद्धार करणं तुमचं काम आहे, पण तुमच्या स्वतःच्या जातीसोबत इतर जातीला सोबत घेऊन चालणं ही सुद्धा आपली भूमिका असली पाहिजे. आणि महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार आपल्याला दिलेला आहे आणि तो अधिकार, ती तत्व, तो विचार, तो आचार आपल्याला घेऊन पुढे जावं लागणार आहे, तर तुमच्या माझ्या जीवनात परिवर्तन घडणार आहे. आणि पुन्हा एकदा या भारत देशामध्ये एक मोठी क्रांती होणं गरजेचं आहे बांधवांनो. हा भारत देश एका क्रांतीच्या उंबरठ्यावरती उभा आहे, पण या देशाचं दुर्दैव आहे, लोकांना क्रांती हवी आहे, लोक तयार आहेत, पण क्रांतिकारक तयार होत नाही. शोकांतिका आहे. आज जनमानस, लोकमानस, लोक लढायला तयार आहेत, जीव द्यायला तयार आहेत, प्राण द्यायला तयार आहेत, पण देशाला एका बलिदान देणाऱ्या क्रांतिकारकाची आवश्यकता आहे. आणि बलिदान देणारा क्रांतिकारक जर समाजात निर्माण झाला तर समाज किती ताकदीने मागे उभा राहतो याचं उदाहरण आहे महाराष्ट्र अनुभवतोय. म्हणून या व्याख्यानाच्या निमित्ताने भावांनो, बहिणींना तुम्ही घेऊन आला नाही त्या व्याख्यानात. मी म्हणतो बाकीच्यांचं जाऊन द्या, आपली मातोश्री, आपल्या बहिणी, आपली छोटी मुलं, आपल्या घरातली माणसं या व्याख्यानाच्या निमित्ताने इथं आवश्यक अपेक्षित आहेत.
कारण साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे समजून घ्यायचे, उमजून घ्यायचे आणि आयुष्याच्या रणांगणावरती एखादा विचार आम्हाला जर पेटवता आला तर तो पेटवायचा, तो विचार अंगीकारायचा आणि त्यासाठी आम्हाला खूप अभ्यास करावा लागणार आहे. 27 देशांमध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचं साहित्य भाषांतरित झालं. 27 देशातल्या लोकांनी अण्णाभाऊ साठेंचं मराठीतलं साहित्य भाषांतरित केलंय. बघा, मराठी भाषा अण्णाभाऊ साठेंनी किती समृद्ध केली. आणि ज्यांनी मगाशीच मी म्हणालो, दगडांवरती दगडांवरती ज्यांनी कविता लिहिल्या त्यांना पुरस्कार आहेत, पण ज्या अण्णाभाऊ साठेंनी तळागाळातल्या वंचितांचा आवाज आपल्या साहित्याच्या माध्यमातून बुलंद केला, त्या अण्णाभाऊ साठेंना मात्र अजूनही भारतरत्न दिला जात नाही. का दिला जात नाही? आज या धारवंटा नगरीतून माझी भारत सरकारला आणि या महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंना आपण